नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या या संस्कार सेतू यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या संस्कार शाळेतील हा दुसरा भाग. या भागात आपण पाहणार आहोत प्रेमभाषेतले संस्कार. एक वेळ होती जेव्हा मला वाटायचं की आई म्हणजे शिस्त, चुकांवर ओरडणं हेच योग्य आहे. आणि मग आध्याने काहीतरी सांडलं, काहीतरी चुकीचं केलं तर मी लगेच ओरडायचे, अगं हे असं का करतीयस, कळत नाही का तुला, असं करू नकोस म्हटलेलं, अशा पद्धतीने. एक दिवस आध्या माझ्याकडे रडत आली आणि ती मोठमोठ्याने ओरडून रडू लागली आणि बोलू लागली, माझं मीच करणार. क्षणभर मी थांबले. मला माझ्या डोळ्यांसमोर माझाच चेहरा दिसत होता. ती अगदी माझ्यासारखीच बोलत होती आणि मला जाणवलं, मुलं आपली भाषा शिकतात, शब्द नव्हे भावना शिकतात. मुलांनी काय बोलावं, कसं वागावं हे त्यांना सांगायचं नसतं, त्यांच्याशी त्याच पद्धतीने वागायचं असतं. आपण रागाने, तणावात बोलतो आणि मग त्यांचं बालपण हे घाबरून शहाणं होतं. पण जर आपण प्रेमाने आणि संयमाने त्यांच्याशी संवाद साधला तर त्यांचं बालपण हे समजून मोठं होतं. तेव्हापासून मी ठरवलं, माझ्या बाळाने माझ्या आवाजाला घाबरायला नको, त्याने माझ्या डोळ्यात फक्त त्याच्याविषयी प्रेमच पाहायला हवं. आता आध्या काही चूक करते तेव्हा मी तिला शांतपणे विचारते, आध्या हे तू असं का केलंस, तुला असं करावंसं का वाटलंस? तेव्हा ती शांतपणे उत्तर देते आणि आमच्यात प्रेम वाढतं, संवाद वाढतो. एक आई म्हणून माझं काम शिक्षिका होणं नाही, तर तिच्या मनात मोकळेपणा निर्माण करणं हे आहे. जेव्हा मी चुकते तेव्हा मी माफी मागते आणि ती चुकते त्यावेळी मी मात्र समजून घेते. हेच संस्कार शब्दात नव्हे, व्यवहारातून निर्माण होतात आणि हीच माझ्या घरातली संस्कारांची शाळा आहे. तुमचं बाळ तुमच्याकडून काय शिकतं? प्रेम, संवाद की फक्त घाईघाईचा राग? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून अशाच संस्कार मूल्यांवर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.